बिडकीन औद्योगिक प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नासंदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समिती सभागृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी खासदार संदीपान भुमरे, माजी मंत्री अर्जुन खोतकर, प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, एमआयडीसीचे व्यवस्थापकीय संचालक मलिक नेर, सहाय्यक मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद शिरोळकर, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी चेतन गिरासे, बिडकीनचे सरपंच व प्रकल्पग्रस्त शेतकरी आदी उपस्थित होते.
जाती धर्मांचा वापर कोणी करू नये, आंदोलनांचा वापर करू करू नये, कारण शेवटी याचे परिणाम पुढच्या तीन पिढ्यांवर राहणार आहेत. कोणाला तरी शिव्या घालतोय, कोण कोणाबद्दल तरी बोलतोय म्हणून काही लोकांना बरं वाटतंय, पण हे ज्यावेळी बुमरँग होईल तरी परिस्थिती काय होईल याचा देखील विचार केला पाहिजे. मी स्वतः मनोज दादांशी अनेक वेळा बोललेलो आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. आणि माझी भूमिका ही कायमस्वरूपी समन्वयाची राहिलेली आहे. मी हाके साहेबांकडे पण गेलेलो आहे आणि म्हणून त्यावेळी देखील मी छत्रपती संभाजीनगरमध्ये हेच सांगितलं होतं, दोन्ही नेत्यांना हीच विनंती केली होती की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, समाजाच्या भिंती एकामेकाच्या समोर उभ्या राहू नयेत, म्हणून तुम्ही दोघांनी एकत्र येऊन बैठकीच्या संदर्भातला विचार करा, हीच आमची भूमिका आहे.
ते वडेट्टीवार असं म्हणाले
उद्या डेडलाईन संपते आहे, उद्या डेडलाईन संपते. मनोज जरांगेंनी जी तेरा तारीख दिली ती डेडलाईन उद्या संपते आहे. सरकार त्यांना भेटणार का, शिष्टमंडळ जाणार आहे?
तर याबद्दल मला असं वाटतं की मनोजजी आंदोलन म्हणून मॅच्युअर्ड पद्धतीने करतायत, त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. सरकार नक्की काय काय करतंय, मराठा समाजासाठी काय काय करतंय हे सगळं त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांची भूमिका सरकारशी जर चर्चा करायची असेल तर सरकार देखील चर्चा करेल.
नाही, वडेट्टीवार सकाळी असं म्हणाले की मनोज जरांगेची मागणी शंभर टक्के कोणीही पूर्ण करू शकत नाही, असं त्यांचं वाक्य आहे. कोणीही पूर्ण करू शकत नाही, आमचं जरी सरकार आलं तरी आम्ही देत आहे.
मग चांगलं आहे ना, जर विजय वडेट्टीवार, नाही सांगतो ना एक्झॅक्टली, विजय वडेट्टीवार साहेबांनी विरोधी पक्षनेते म्हणून ही जर खरी भूमिका मांडलेली असेल तर ती खरोखरच स्वागतार्ह आहे, कारण खरं कोणीतरी सांगितलं पाहिजे.
पण त्यांची भूमिका त्यांनी मांडली की फक्त येणार की याच्यातून तोडगा सरकारनं काढावा असं त्यांचं म्हणणं आहे.
ज्या काही मागण्या केल्या जात आहेत.